दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाची टक्केवारी दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. याच पार्श्वभूमीवर मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी शासनाने विविध उपक्रम राबवले असून मतदानाच्या अधिकाराचा वापर सर्वांनी करावा व मतदानाची टक्केवारी वाढवावी, तसेच सर्वात जास्त मतदान होणाऱ्या ग्रामपंचायतींना जिल्हा प्रशासनाच्या वतीने गौरवचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती देऊन मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे असे आवाहन दिंडोरी पंचायत समिती गट विकास अधिकारी नम्रता जगताप यांनी केले.
सर्व दिंडोरीकरांना माझा नमस्कार. मी नम्रता चंद्रकांत जगताप, गट विकास अधिकारी, पंचायत समिती दिंडोरी. सध्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. आपल्या दिंडोरी एकशे बावीस मतदारसंघाची निवडणूक वीस मे दोन हजार चोवीस रोजी आहे. तरी मी सर्व दिंडोरीकरांना आवाहन करते की सर्वांनी मतदान करून या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हावे. तसेच सर्वात जास्त मतदान होणाऱ्या ग्रामपंचायतींना Nashik जिल्हा प्रशासनाच्या वतीने गौरवचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तरी मी सर्व दिंडोरीकरांना आवाहन करते की सर्वांनी वीस मे रोजी सकाळी सात ते संध्याकाळी पाच या वेळात मतदान करून या मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे. धन्यवाद.
संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.